आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना कोळेगाव चांदणी खासापुरी प्रकल्प तसंच भोगवती नदीमधून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी सीना नदी काठावरील गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून पुराचा धोका निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील 29 गावांना पुराच्या पाण्यानं वेढा घातल्याची माहिती आता समोर येते आहे. सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच पूर आलाय. नदीचं पाणी लांबोटी इथं सोलापूर पुणे महामार्गावर आलं आहे. यामुळे सोलापूर पुणे महामार्ग रात्री 11 वाजल्यापासून बंद करण्यात आलाय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहे. भेटीदरम्यान ते पूरबाधित निमगाव, तालुका माढा इथं भेट देतील. त्यानंतर ते लातूर जिल्ह्यात पाहणी करतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील आज धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करणार आहेत. अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यभर सुमारे 143 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट 50,000 रुपये तातडीनं द्यावे, अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल केली. राज्य सरकार पोकळ आश्वासनं देत असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी उत्तर प्रदेश आणि गुजरात या दोन राज्यांमधून डाळी आणि तेलबियांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. यामध्ये दोन्ही राज्यांमधून उडीद, तूर, मूग या डाळींच्या पूर्ण खरेदीसोबतच तीळ, भुईमूग आणि सोयाबीन या तेलबियांच्या खरेदीलाही मान्यता दिली आहे. त्यासाठी अंदाजे 13,800 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या वाशिम इथल्या कारंजा लाड आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर इंटरचेंज इथले सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाले आहे. सौर ऊर्जा निर्मितीमुळे समृद्धी महामार्ग हा देशातला पहिला पथदर्शी प्रकल्प ठरला आहे. नाटो आणि अमेरिकेच्या मदतीनं युक्रेन रशियाकडून आपला सर्व भूभाग परत जिंकू शकतो, असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. आपण आता लष्करी आणि आर्थिक परिस्थिती पूर्णपणे समजून घेण्यास सुरुवात केली असून रशिया म्हणजे प्रचंड आर्थिक समस्या असलेला कागदी वाघ आहे, असं मत ट्रम्प यांनी समाज माध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारत बांगलादेश सामना होणार आहे. रात्री 8 वाजता सामन्याला सुरुवात होईल. सुपर फोरच्या पहिल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा पराभव केला होता. येत्या काही तासात विदर्भातील गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात ठिकठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.